शेतकरी मित्रांनो, तणनाशक मारल्यानंतर, राऊंडअप मारल्यानंतर किंवा इतर मारल्यानंतर गांडूळ जे आहे ते जमिनीमध्ये राहतात का? आणि ज्या जमिनीमध्ये गांडूळ आहेत त्या जमिनीमध्ये ती जमीन सुपीक आहे, ती जमीन चांगली आहे, शेतकऱ्यासाठी उपजाऊ आहे असं आपण म्हणतो. कारण का हा गांडूळ जे आहे तो जमिनीचा डॉक्टर आपण म्हणू. दुसरी गोष्ट, कुठल्या प्रकारे शेतकरी शेती करतात तर SRT विना मशागत तंत्र ते करतात. कारण की या जमिनीमध्ये गेले 6 ते 7 वर्ष झाली, 6 वर्ष झाली यांनी एकाही प्रकारचं याच्यामध्ये मशागत, नांगरट असेल किंवा मग मोगड असेल ही मारलेलं नाही आहे. बेड केलेले आहेत, बेड फक्त डागडुजी करण्यासाठी ते मशीनचा, बेड मेकरचा वापर करतात, त्याच्यानंतर सगळं काही थांबवले जातं. दुसरी परत त्यांना उत्पन्न एका एकरमध्ये 52 क्विंटल झालं होतं. त्याचं उत्तर मी लगेच देतो, कारण की तुम्ही कमेंटमध्ये लगेच लिहिणार आहे, एवढं होऊच शकत नाही. त्यांचा जमिनीचा कर्ब 1.08% आहे. कर्ब काय आहे तर जमीन किती जिवंत आहे. आपण म्हणतो की माणूस पेरला म्हणजे माणूस उगवतो किंवा सोनं टाकलं म्हणजे सोनं उगवतं. तर याचा अर्थ काय की तुमच्या जमिनीचं फुल कसं आहे. जमिनीचं फुल म्हणजे काय तर जमिनीमध्ये कर्ब किती आहे. तर तुमचा माझ्या जमिनीचा कर्ब जर तुम्ही तपासला तर 0.25 किंवा 0.50 एवढा येईल. पण यांचा जमिनीचा कर्ब 1.08% आहे, जो की तुम्हाला मी बघण्यासाठी त्याचं स्क्रीनशॉट थोडा फोटोसुद्धा टाकतो, यातून तुमच्या लक्षात येईल. या जमिनीमध्ये नांगरट केलेली नाही. या जमिनीमध्ये आम्ही आता उकरून तुम्हाला दाखवतो गांडूळ किती आहेत, त्याचा सुद्धा प्रयोग त्यांच्याकडून आपण घेणार आहोत. बाजूच्या जमिनीमध्ये गांडूळ आहेत का ते पण आपण बघू, त्यांच्याच भावकीची जमीन आहे. जमिनीमध्ये जर बघत असाल तर बेड मागच्या वर्षीच आहे. या ठिकाणी आपल्याला जे सगळे खुनपुटं दिसत आहे हे मक्काचे खुनपुट आहे आणि मक्कावरती मक्काच त्यांनी घेतलेली आहे. त्यांच्याकडं पिकं काय आहेत तर अद्रक आहे. अद्रक मागच्या वेळेस तुम्ही भरपूर कमेंट केल्या होत्या की अद्रक ही 105 दिवसामध्ये 100 क्विंटल शेतकऱ्यांनी काढलीच कशी. पण शेतकऱ्याचं असं मत आहे, असं म्हणणं आहे आणि शेतकऱ्यांनी ते करून दाखवलेलं आहे. त्यांनी 17 लाखाचं कर्ज हे अशाच प्रकारची शेती करून घालवलेलं आहे. म्हणजे भरपूर प्रश्न तुमच्या मनात आहेत, त्या प्रश्नाची एकतर तुम्हाला उत्तर मिळतील जर पूर्ण व्हिडिओ पाहिला तर, नाही पाहिला तर हा आत्ता व्हिडिओ तुम्ही बंद करू शकता. काही जर नवीन शिकायचं असेल तर हा व्हिडिओ बघा. आपल्या ज्या जुन्या कल्पना आहेत, माझे सुद्धा समज आहेत, गैरसमज आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजे एकंदरीत माहितीपूर्ण हा व्हिडिओ आहे. तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहता पण हा व्हिडिओ फार वेगळा आहे. अगोदरच सांगतो की जो आपल्या ज्या काही नेहमीच्या ज्या आपल्या कल्पना आहेत त्याला छेद देणारा हा व्हिडिओ राहणार आहे. तर आपली शेती आपली प्रयोगशाळा, जसं आपल्या यूट्यूब चॅनलचं आणि फेसबुक पेजचं नाव आहे, तसंच भाऊंची जी शेती आहे ती त्यांची प्रयोगशाळा आहे आणि प्रयोगशाळेचे शास्त्रज्ञ आपल्याबरोबर आहेत, त्यांची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. मी रावसाहेब दगडू मोरे, राहणार बाबळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी गेल्या 6 वर्षापासून SRT या आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे यांच्या तंत्रज्ञानानुसार मी शेती करतो आणि ही शेती करत असताना मी याच्यामध्ये कुठलंही आऊत हाणत नाही, म्हणजे पाळी वगैरे देत नाही, काहीच नाही. हे रिपेअर करायचं होतं, पण आता ते उन्हाळ्यामध्ये मला जमलं नाही. आता कधीतरी बखाड पडली तर याला रिपेअर करणार आहे मी. पण जर बखाड पडली 15 दिवस त्याच्यात ताण पडला पाण्याचा, गांडूळ खाली गेले तर करणार आहे, नाही तर हे असंच राहू देणार आहे. कारण गांडुळाला इजा होते. आता तुम्ही जर हे उकरलं तर याच्या खाली गांडूळ निघतील, प्रत्येक धसाखाली तुम्हाला गांडूळ भेटतील.
बर बर बर, बोला बोला, मी पाहतो. अरे वा वा,
तर बघा आता केवढे गांडूळ आहे बघा, आहेच, म्हणजे असं नाही की गांडूळ नाही. आणि जमीनही भुसभुशीत झालेली आहे.
हा बोलत राहा बोलत राहा. तर याच्यामध्ये तुमचा 108% कर्ब जो आहे तो कशामुळे ते सांगा जरा.
हा मी शेती न नांगरल्यामुळं हा 1% आणि 0.8 जो सेंद्रिय कर्ब झाला ते हे कुजवलं मी. हे गांडुळाचं खाद्य आहे, गांडुळाला खाद्य असल्याशिवाय ते येत नाही.
बर बर,
मी इथं जमिनीला कुजवले म्हणून माझा एवढा सेंद्रिय कर्ब वाढला.
हो, हा हा,
टाकू का इथं टाकू?
नाही नाही नाही, टाकू नका टाकू नका, ते आपल्याला दाखवायचं आहे. हा व्हिडिओ पूर्ण लंबा झाला तरी चालतो, पण तुमचे सगळे जे प्रश्न आहे ना सगळे निकाली काढू आम्ही आज.
<laughs> बर.
बरं, याच्यामध्ये आता तुम्ही तणनाशक किती मारलेले? मागच्या वर्षी मारलं का?
आता मक्का लागवड करायच्या 2-3 दिवस अगोदर मी ग्लायफोसेट हे तणनाशक फवारलं होतं.
हो,
ते तणनाशक फवारून आणि मक्का लागवड केली.
हा,
आणि मक्का लागवड केल्यावर मात्र काहीच याच्यात हाणलं नाही अजून तणनाशक.
बर
पण आता टिंजर मला हे तणनाशक घ्यायचं आहे.
बर, त्याच्यामध्ये तुम्ही राऊंडअप मारलं होतं, मी असं ऐकलं होतं मागच्या व्हिडिओ.
हो, राऊंडअप मारलं होतं ना, राऊंडअप मारलं होतं.
बर,
राऊंडअप मारल्यावर जर कधी गांडूळ जिवंत आहे तर मग अजून काय तुम्हाला पुरावा पाहिजे?
हा,
आणि याच्याही पुढचं जर तुम्ही म्हणत असेल तर मग हे थोडं तळमळ होते, त्याला थोडं झाकून टाकतो.
लय काळजी घेता तुम्ही गांडुळाची पण,
नाही काळजी म्हणजे मग आता ते आपल्या जमिनीचे डॉक्टर आहे ते, मग त्याच्यावरच येते.
त्याच्यावर सगळं आहे नाही का. तर आता शेतकरी मित्रांनो माझ्याकडे दाखवा जरा, हे मी जे आहे ते सगळं हे जे खोड आहे आता हे सगळं बारीक करून पाहिलेलं आहे. तर याच्यामध्ये बारीक जे डोळ्याला दिसणारे आहेत ते आम्ही काढले, ज्याचे अंडे पिल्ले जे बारीक बारीक आहेत ते याच्यात नक्कीच असतील. पण आता याच्यामध्ये असणारे आपण निवडू आणि मोजू सुद्धा. तर याच्यामध्ये आहे का? नाहीये. 1 2 3 4 5 6 6. आता हे जे आहेत हे काही फसवेगिरी नाही, कारण की तुम्ही बघत असता तुमच्या तोंडापुढंच मी हे काढलेलं आहे, तुमच्या कॅमेऱ्यासमोर एडिटिंग सुद्धा मी याच्यात केलेली नाहीये. आणि हा जो गांडूळ आहे हा गांडूळ जर यांच्या जमिनीमध्ये असेल आणि तेही मशागत शिवाय तणनाशक मारून जर असेल, तणनाशक वर्षामध्ये किती 2-3 वेळेस होतं का?
हा, दोन म्हणजे मक्काला फक्त एकदा होतं, म्हणजे पिकातून 2 वेळेस होतं.
ठीक आहे, मक्का काढल्यानंतर परत एक पीक होईलच ना.
हा, तर मग त्यावेळेस
आणि असं चक्र तुमचं किती वर्षांनी चालू आहे?
असं जवळपास 6 वर्षापासून म्हणजे.
6 वर्षामध्ये त्यांनी एकदाही नांगाट केलेली नाही, बरोबर?
बरोबर आहे.
मोगळा आणलेला नाही.
नाही, काहीच नाही, पाळी नाहीच.
आणि हे जे गांडूळ आहे हे त्याचं प्रतीक आहे.
हा,
ते काय सांगतील, ते खोटं सांगतील खरं सांगतील ते माहिती आहे, पण आपल्याला कळतं शेतकरी खरं सांगतो खोटं सांगतो.
पण गांडूळ जे आहे ते तर कुठून तयार करून आणता येणार नाही, ते तर तुम्हाला तुमच्या समोरच काढावं लागेल.
नाही, ते तर आपल्या समोर काढलं. बरं, दुसरी गोष्ट की ही मक्का टोकन यंत्रणा टाकली, याला खताचा दाणा नाही अजून नाही.
अजून नाही. बर,
आणि आता ही बाजूचं बघा तुम्ही, तिच्यापेक्षा हिची क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे तिची एक 4-1 दिवसाची अगोदरची आहे, ती थोडी उंच असेल पण पिवळी आहे.
बरोबर बरोबर, हो
आपली काळी शार आहे आणि ती पिवळी आहे आणि तिच्यामध्ये तुम्हाला गांडूळ निघणार नाही, तिला खत टाकलेलं आहे, याला खत नाही.
बरोबर. ती पारंपरिक शेती आहे, ही तुमची SRT शेती.
पारंपरिक शेती ही SRT.
याच्यामध्ये तुमचे गांडूळ तयार आहेत, जे की आपण एका याच्या खाली काढलेलं आहे. तुमचं जर अजून म्हणणं असेल तर अजून एक आम्ही काढून पुढच्या चक्करला तुम्ही सांगा कमेंटमध्ये, <laughs> भाऊ तुम्ही दुसरंच उचललं, दुसरं उपटा, ते उपटू आपण, ते दाखवू.
हा उपटू.
पण हे जे गांडूळ आहेत हे तुम्ही आम्ही आणून टाकलेले गांडूळ नाहीत. आणि तुमचं माझं म्हणजे मी येणार व्हिडिओला इथं बसणार आणि त्यांनी त्या गांडुळाच्या कानात सांगितलं की बाबा तू आता इथं आहे, असं काही नाही, हे जमिनीमध्ये आहे. बरं, मला एक सांगा, आपलं शेती मागच्या वर्षी ह्या शेतीमधून या मक्कामधून हे जे खुंट दिसत आहे याच्यामधून काय उत्पन्न तुम्ही एकरी काढलेलं आहे?
हा एकरी मला हे 52.5 क्विंटल मक्का निघाली.
बर, तर याच्यामध्ये भरपूर कमेंट अशा आलेले आहेत की आम्ही खूप काही करून पाहिलं, खूप काही मारून पाहिलं, खूप औषध वापरून पाहिले, पण आम्हाला मक्काचं उत्पन्न इतकं झालेलं नाही. तर मग तुम्ही
बरोबर आहे. ते रब्बी खरीपामध्ये येत नाही, रब्बीमध्ये येतं.
बर बर
आता ह्या खोडावून तुम्ही अंदाज लावू शकता हे खोड किती जाड आहे, सुकून एवढं राहिलं.
किती जाड बर, सुकून एवढं राहिले. हा
आता तुम्ही पारंपरिकमध्ये जाऊन पहा, ते या अंगठ्या एवढं खोड भेटेल तुम्हाला.
बरोबर.
या अंगठ्यापेक्षा म्हणजे 3 अंगठे बसतील एवढं मोठं खोड आहे.
तुमचं एका कणसाचं दाण्याचं वजन किती होतं?
एका दाण्याचं वजन माझं 180 ते 200 पर्यंत होतं
180 ते 200 ग्राम.
ग्रॅम एका कणसाचं.
आणि हा, आणि मग त्यांचं हे 2 एकरचं क्षेत्र आहे, 2 एकर क्षेत्र मिळून त्यांना 110 क्विंटल झाली का?
हां, 105.
105 क्विंटल मका त्यांनी या क्षेत्रामध्ये 2 एकरमध्ये काढलेली आहे.
हां,
आणि हे काही ते काही खोटं बोलण्यासाठी मी त्यांना पैसे दिले नाही किंवा कंपनीने कुठलं त्यांना प्रोत्साहन दिलेलं नाही.
नाही कुठल्या कंपनीचं थोडं सांगतो आपण की या कंपनीचं बियाणं घेतलं.
फक्त तुमचं आणि माझं आपल्या जे काही आपल्या भावना आहेत किंवा आपण तणनाशक मारलं म्हणजे आपण शेतीचा ऱ्हास करायला लागलो, हे जे माझं सुद्धा मत आहे. माझे बरेचसे व्हिडिओ पाहिले असेल त्यात मी हे सांगितलेलं आहे की बाबा तणनाशक मारल्यानंतर जमिनीचा ऱ्हास होतो, जमिनीचे गांडूळ मारतात. पण ही आपली शेती आपली प्रयोगशाळासारखी त्यांची प्रयोगशाळा आहे, त्याच्यामध्ये त्यांनी हे प्रयोग केलेले आहेत, गेले 6 वर्षे केलेले आहेत आणि त्यांचं हे पीक आहे. तर याला तुम्ही आम्ही नाकारूच शकत नाही, बरोबर? बरं,
बरोबर, याला काय ना काय सत्य आहे ना, ते तुमच्या नजरेसमोर आहे ना.
मागच्या वर्षी तुम्ही जे तुमच्या मक्कासाठी अजून, आणि हा व्हिडिओच्या शेवटला परत एक कोणचंही रॅन्डम आपण एक झाड आणि त्याच्यामध्ये परत गांडूळ बघू.
कोणतंही तुम्ही सांगा, आपण उकरू त्याच्यात. हा,
आणि बरं, हा मागच्या वर्षी जी मक्का तुम्ही काढली 52 क्विंटल, किती म्हणजे 52 क्विंटल 50 किलो 60 किलो, तर त्याच्यामधून खर्च जो झाला, आता याचाही खर्च आणि त्याचाही खर्च मी तुम्हाला विचारणारच आहे, पण त्या पिकासाठी तुम्ही किती गोण्या खताचे वापरले?
52.5 क्विंटल. त्याच्यामध्ये मी 3 बॅगा वापरल्या होत्या 10-26च्या आणि टोटल खर्च त्याचा म्हणजे काढणीपासून तर मार्केटला नेईपर्यंत 2 एकरचा 19,000 रुपये खर्च झाला माझा.
बर, हो, 19, 2 एकरचा.
19,000 2 एकरचा म्हणजे पूर्ण आलं त्याच्यामध्ये.
हो,
लगे ते थ्रेशर मशीनमधून काढून मार्केटमध्ये नेईपर्यंतचं त्याचं किराया बी काय लागेल तो पण त्याच्यामध्ये आला.
बर बर बर,
पण तो 19,000च का आला की हे जे वरचा चारा आहे हा चारा मी दुसऱ्याला दिला होता, तो चारा त्यांनी कापून नेला आणि मला त्याचे कणसं जमा करून दिले आणि ते हार्वेस्टिंग केलं.
हो, बर बर, हा
मग मी ते थ्रेशर मशीनमधून काढून घेतलं आणि मार्केटला नेलं. आणि मग म्हणजे त्याचं बियाणं, औषधी, खत हा सगळं मिळून 19,000 रुपये खर्च झाला.
हा, तुझं जे क्षेत्र आहे 1 एकरला नांगाट आली, मोगडा आला, पाळी आली किंवा रोटा आला, आणि त्याच्यानंतर मग बेड पाडली किंवा मग बेड नसणी पाडली तर लावणी आली, तर त्याचा एवढे 3-4 प्रकार झाले.
हो हा आले.
तर तुम्ही या रानाला 1 एकरला पेरायला सुरुवात ते शेवट काय केलं?
मी याला काय नाही, एकदा तणनाशक फवारलं, पहिलं तणनाशक फवारलं राऊंड अप, 2 दिवस थांबलो.
पहिलं
तिसऱ्या दिवशी आम्ही दोघं बापलेवक आलो, 2 टोकन यंत्र घेतले, 2-2.5 तासामध्ये पेरून मोकळे झालो. आणि ते जे बाजूचे आहे ना ते 8 माणसं होते आणि ते पेरत होते, तर ते अर्धा एकरच पेरत होते.
हा, हो हो,
ट्रॅक्टर, 8 माणसं म्हणजे बाया माणसं सगळे मिळून 8 होते, बैल आणि ट्रॅक्टर, एवढं त्याचा राडा चालू असताना आमचं हे सगळं झालं तर ते अर्ध्या शेतातच होते, म्हणजे अर्धच एकर झालं होतं त्यांचं.
हा, बर बर,
आणि आमचं हे पूर्ण टोकननी करून लगे आम्ही घरी आरामात मोकळे.
घरी घरी लगे आराम करायला मोकळे झाले.
कारण याला त्याला तास घ्यायचं काम नाही, सरीपाडाचं काम नाही.
बरं, आता बर, सगळं ऑलरेडी हे खुंट जे आहेत, हे खुंट तुमचे मार्किंग आहे, तुम्ही मध्ये एक चालवलं आणि ह्या साईडला एक चालवलं, बरोबर.
हा या साईडला एक चालवलं, झालं आपलं टोकन झालं त्याचं काम. त्याच्यानंतर आता काल आळाईचं औषध मारलं, एक 1800 रुपयाचं आणलं होतं, ते पूर्ण क्षेत्रात मारलं, ते पूर्ण 3.5 एकरमध्ये आळाईसाठी मारलं.
बर बर, आळीसाठी मारलं, म्हणजे आळी येऊ नये म्हणून, जी लष्कर आळी लवकर येते.
हा लष्कर आळीसाठी
दुसरी गोष्ट, तुमची नळीमधलं नळीतलं अंतर आपण पहिल्या व्हिडिओ सांगितलेलं, तरी पण या व्हिडिओत परत सांगा.
तेवढंच आहे, 57 इंच आहे,
57 इंच म्हणजे किती फूट आलं?
4.5 फूट आलं ते जेमतेम.
4.5 फूट.
हां
आणि 4.5 फुटांनी असं जवळजवळ एक 9 इंच,
हा 9 ते 10 इंच आहे.
9-10 इंचावरती 2 रोपाची संख्या त्यांची बसवलेली त्यांनी आहे.
हा आणि ह्यामधलं 1 फुटाचं अंतर धरेल एक अंदाजे.
एक अंदाजे दोन्ही मशीन मधलं चालवताना 1 फूट धरलेलं, 1 फूट अंतर.
हा 1 फूट आपल्याला असं वाटलं की बा 1 फूट आहे तर
बर बरं, ह्याच्यामध्ये आता अजून याला माती लावणं असेल किंवा मग हे तुम्ही कामं काही करणार आहे का?
नाही, याच्यात काही कामं केली ती गांडूळ मरतीन, तुम्ही दस काढ, तुम्ही तुम्हाला काढू देऊन राहिलो कधी त्याच्यात <laughs> टाके ते काय कसे काढू हे करते, त्याच्यात मेहनत काहीच करायची नाही.
बिलकुल नाही.
नाही, काहीच नाही.
बरं, पहिल्याच पावसात तुमचे गांडूळ वरती येऊन गेले.
हा, पहिल्याच पावसात, कारण ऍक्टिव्ह झाले ना ते, त्यांचं खाद्य होतं त्यांना रेडी.
हा हा
फक्त ते ऊन तपेल असल्यामुळे खाली जात्या आणि पाऊस पडला, ते थंडावा झाला, ते आले वरती खायला.
हो, लगेच. आणि विशेष म्हणजे तुम्हाला मी दाखवतो, याच्यामध्ये लेंड्याची संख्या जे आहे, एक गांडूळ 10 ग्रॅम माती खालीवर खालीवर करत असतो आणि त्याच्या शरीरातून जी माती निघली ती खत स्वरूपात काम करत असते.
हा.
म्हणजे तुम्ही रासायनिक खत किती टाकता या बदल्यात त्याच्या पोटामधून किती खत आलं, किती टन खत त्यांच्या शेतामध्ये पडलं हे महत्वाचं असतं. आणि त्याच्यामध्ये यांच्या पूर्ण शेतामध्ये पाऊस पडल्यानंतर सगळे लेंड्या दिसत असतील. बरं भाऊ, मका एकदा मोठ्या झाली की माझ्या मते सगळ्या लेंड्याच असतील याच्या प्लॉटमध्ये.
पूर्ण. हा, पूर्ण लेंड्यात राहते.
लेंड्या म्हणजे ज्या गांडूळ खाली गेलेला आहे ते वर येऊन विष्ठा करतं आणि त्याचे सगळं त्या
<laughs> हा, आणि छिद्री छिद्री दिसते अशी, पूर्ण छिद्री छिद्री अशी पूर्ण.
बरोबर सध्या पण दिसतात ते जे मी तुम्हाला दाखवतो.
आता हा, हे पण आहे ना, हे बघा ना, हे तर छिद्रे छिद्रेचे आहे पूर्ण.
बरोबर, हो हो,
आणि इथंही जरी उकरलं ना तर इथंही गांडूळ निघतील.
मारा तिथं हात,
हा, या इकडे कॅमेरा घ्या इथं जवळ, परत तुम्ही म्हणशाल का विश्वास म्हणजे मग आता हे बघा, हे त्यांची विष्ठाची,
तुम्हाला भरा विश्वास आहे हो. हा हा, जरा काढा बरं.
ही विष्ठाची आता गांडूळ काढायची ना.
हा, काढा काढा. हे सापडलं पहा लगेच एक इथं, ह्या याच्यामध्ये एक सापडतंय.
हे बघा,
हे इथं दिसतंय बघा, हे इथं दिसतंय, हे इथं एक आहे,
हा, हे बघा, हा, हे इथं आहे, याच्यात खूप आहे.
हे या ठिकाणी एक आहे.
बस बस झाले ना आता पोरासाठी.
नाही नाही, एवढं नका घाबरू, आम्हाला न्यायची ते तुम्हालाच राहू देतो. या इथं एक ते. बरं ठीक आहे ना, आपणच बऱ्याचशा व्हिडिओवर बनवतो रासायनिक शेती करू नये किंवा मग काही, पण या शेतकऱ्यांचं महत्त्व माझ्यासाठी इतकं मोठं आहे की जर एवढं तणनाशक मारताना ते जर समजा नाही, ती आळी दुसरी,
अळी, कोणती अळी?
तर ती तुमच्या याच्यात अद्रक होती ना, त्या अद्रकीची आळी ती.
राईट, बरोबर.
तर हे जे गांडूळ आहेत, हे गांडूळ त्यांचे पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हाला जर हा व्हिडिओ जास्त कंटाळवाणा होत असेल तर मग तुम्हाला शेती खरी जाणून घ्यायचीच नाही, मला म्हणायचं आहे तुम्हाला. जर खरी तुम्हाला शेती जाणून घ्यायची असेल तर याशिवाय शेतीच नाही. आणि तुम्ही कोणचं मायक्रोटन टाकता, कोणचं बेसल डोस टाकता, काही अर्थ नाही. या शेतीचं ज्ञान आणि जर तुम्ही घेत नसाल किंवा मग जाणून घेत नसाल तर ते जरा आपल्यासाठी बरोबर नाही.
हे पहा, हे खाली लपते
तर एवढ्या जागेमध्ये या कचऱ्यामध्ये एवढे गांडूळ, ते पण आपण मोजू बरं का. हां, आता हे झालं, एवढ्या याच्यामध्ये हे निघले, हे बारीक येते तर ते सोडून द्या आता.
बारीक सुरी
हे बघा, घ्या हातावर घ्या, 1 2, हा 2 3 4 5, पडू नका देऊ.
घ्या. दोन झाले बारीक धरू.
हा, 6 7 8, पडलं 1, 9 10, 11, 12, 13 आणि 14. हे 14 गांडूळ यांच्या या एवढ्याच्या कचऱ्यामध्ये निघलेले आहेत. यांच्या पोटामध्ये कचरा नाही, याच्या पोटामध्ये माती आहे. ही माती खाणं, आपल्या शरीरामधले सगळे त्यात खतं मिक्स करणं, मायक्रोन्युट्रिएंट मिक्स करणं, fulvic acid, humic acid mix करणं, ते जमिनीला परत देणं, हे असं हे जे गांडुळाचा डॉक्टर ते करत असतो. गांडुळाशिवाय शेती नाही. आपल्या संस्कृतीमध्ये गांडुळाला फार महत्त्व आहे आणि तो शेतकरी सुद्धा फार आवडीनं याचं पालनपोषण करत आहे. आपण बघताय कशा प्रकारची त्याची काळजी घेतात ते. तर भाऊ, आता इथून पुढे होणारा याचा खर्च किती राहील तुम्हाला?
आता याचा फक्त तणनाशक मारणार मी, एक 2600 रुपये बसतील.
बरं, टिंजर किंवा त्याच्या समोर दुसरं एखादं समोर आम्हाला काही त्याचा हे करायचं नाही.
टिंजर. हा, दुसरं एखादं जे तणनाशक असेल.
पण या मक्काला किती वेळेस तणनाशक तुम्ही घेणार लावल्यापासून ते काढणीपर्यंत?
हा, एकच वेळेस आता.
आता एक राऊंडअप मारलं तुम्ही अगोदर, बी लावायच्या अगोदर किंवा बी लावल्या लावलेला मारलं तरी चालतं.
ते अगोदर मारलं. अगोदर. हा हा, दोन्हीतून कधीही चालतं ते.
मी मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस या ठिकाणी भरपूर गवत होतं, जे त्यांच्या राऊंडअप मारल्यानंतर गेलं.
हा
आणि आता तुम्ही टिंजर घेणार, टिंजरच्या नंतर काहीच नाही.
हा, काहीच नाही. अजून 8 दिवसांनी घेणार मी. अजून काही दिसून नाही राहिलं याला. तण आलं पाहिजे ना थोडंसं, तेव्हा याला खाद्य भेटेल ना.
बरं, आता बरं याच्यानंतर आता ह्या जमिनीला तुम्ही खत काही दिलंय का आतापर्यंत?
नाही का, अजून नाही दिलं काही.
नाही, एकही बॅग नाही.
नाही, अजून एकही दाणा नाही.
बरं, देणार का?
हा, देणार आहे खत.
किती बॅग पडल?
एवढ्या 2 एकरला 2 बॅग, 3, 2 बॅगा 10-26च्या आणि 2 बॅगा युरियाच्या, एवढं देणार आहे.
बर बर, त्याच्यानंतर काहीच नाही. मग काढणी झाली.
मग काढणीच.
बरं, हे सगळं होणार मी याच्यासाठी विचारतोय की आपला होणारा खर्च फार प्रचंड आहे, त्यांचा होणारा फार खर्च कमी आहे.
हो.
बाजूच्या ज्या शेतीच्या तुलनेत त्यांचा खर्च माझ्या मते तरी एक 10-20% खर्च असेल. कारण की जमीन पैलवान असेल तर त्याच्यावर रोग येत नाही, कीड येत नाही आणि जमीनची सुपीकता टिकली म्हणजे तुम्हाला माल जसा पाहिजे तसाच मिळतो, कमी मिळत नाही.
हा.
बेड केलेला असल्या कारणानं पाणी निघून जातं, त्याचाही समजा जास्त पाऊस पडला तर त्याची अडचण येत नाही. आणि SRT करणं म्हणजे काय, तर बेड करणं. बेड म्हणजे त्याच्यामध्ये एकदा बेड झाले की त्याच्यामध्ये नांगरणी बंद, त्याच्यामध्ये मोगडणी बंद, त्याच्यामध्ये वखरणी बंद, फक्त आणि फक्त राऊंडअपच्या किंवा मग त्याच्या समान समजा जी काही पीक असेल त्या पिकाला लागणारं जे तणनाशक असेल त्या तणनाशक आधारित शेती करणं म्हणजे SRT शेती असं थोडक्यात. व्याख्या फार मोठी आहे, अजून सांगायला अजून सांगता येईल, पण थोडक्यात सांगायचं म्हणलं तर हे एवढं सूत्र आहे, बरोबर?
पिकाची फेरपालट बी महत्वाची आहे.
हा, पिकाची फेरफार जे की तुम्ही यावेळेस केली नाही,
पिकाची फेरपालट नाही <laughs> यावेळेस आहे ना, कारण नाही त्याला म्हणजे एवढ्याला कापूस याचाला त्याला जरा जास्तच मजूर लागले असते, त्याच्यामुळं म्हटलं आता थोडं उत्पादन कमी येईल तर हरकत नाही.
करून पाहिलं बा मग त्याच्यामुळे बर बर
तेवढं नाही आलं 52 क्विंटल तर निदान 40 एक तरी होईल रब्बी आपली खरीपाची.
बर बर.
परत रब्बीमध्ये याच्यामध्ये गहू घेणार.
पण मला एक सांगायचं तुम्हाला, मागच्या वेळेस तुम्ही 52 क्विंटल सांगितलं व्हिडिओमध्ये, आता तुमच्यावर आधारित आहे की तुम्ही तेवढंच उत्पन्न काढलं पाहिजे जे की आपल्याला दाखवायचं.
हां, नाही ते याचं होतं ना, खरीपा रब्बीतलं होतं ते.
रब्बीतलं होतं, राईट, ठीक आहे, एवढं येणार नाही आता.
रब्बीतलं होतं, खरीपात. हां, खरीपातलं एवढं येणार नाही ना, खरीपातलं कमीच होतं ना.
चालेल चालेल. तर त्यांचे एक अजून प्रयोग आहे जे की अद्रकीमध्ये ते घेतात, त्याचाही व्हिडिओ आपण टाकू. कापसाचाही त्यांचा प्रयोग चांगला आहे, तेही त्यांचा आपण व्हिडिओ टाकणार आहोत.
जेमतेम SRT शेती म्हणजे विना मशागत शेती ते करतात आणि त्यात ते आता चांगले डॉक्टर झालेले आहे असं म्हटलं तरी आता वावगं ठरणार नाही. तर शेतकऱ्यांना तुम्हाला काय सल्ला द्यायचा आहे?
शेतकऱ्यांनी SRT पद्धतीने शेती करावं की त्याच्यामुळं काय होईल की त्यांचा जो शेतीवरचा होणारा खर्च आहे तो खूप कमी होईल.
बर बर.
आणि एकदा खर्च कमी झाला, आता विचार करा, माझ्याजवळ 8 एकर शेती आहे, माझा ट्रॅक्टरवाला लाख 1.25 लाख रुपये मेहनतीचे नेत होता, बैलावाला आलं 30-35 हजार, लेबरचे 30-35 हजार म्हणजे 2 लाख रुपये माझे हे जात होते, ते आज 30,000 रुपयावर आहे.
हा बरोबर बरोबर. हो.
तर जर तुमचे 1,70,000 तुम्ही 1.5 लाखच धरा, वर्षाला तुमचे 1.5 लाख जरी वाचले तर 5 वर्षामध्ये तुमचे 7.5 लाख रुपये नुसतं याच्यातून वाचते आणि तोच तुमचा प्रॉफिट आहे आणि तेच तुम्हाला कर्जातून मुक्त व्हाल तुम्ही.
बरोबर. बरं, तुम्ही किती झाले कर्जातून मुक्त?
मी 17 लाख रुपये होते माझे, मी मुक्त झालो.
लय झाले हो?
हो, मी एका एका झटक्यात मुक्त झालो. तर बाकीच्या शेतकऱ्यांनी जर समजा SRT अवलंबली ना तर त्यांचा होणारा खर्च कमी होईल आणि तो खर्च कमी झाला म्हणजे त्यांचं जे कर्ज आहे ते कर्ज दरवर्षी तुम्ही 1.5 लाख रुपये जरी तुमचे फिटत गेले तर एक 3-4 वर्षामध्ये तुम्ही नील असाल.
पण आता बर,
माझ्या एवढं कर्ज कोण्या शेतकऱ्यावर राहणार नाही असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच.
कारण कोरडवाहू शेतकरी आहे ना, एवढं काही कर्ज करू शकत नाही. 2-3 लाख रुपये आणि त्या 2-3 लाखासाठी ते मारते. अहो कशासाठी मारत्या?
हा
एवढं गव्हर्नमेंटचे लोक कोटीने घेऊन पळून जात्या, आपल्याला कुठं पळून जायचंय, आपण इथंच आहे ना, कशाला घाबरायचं एवढं?
पळूनही जाते. हा हा
आहे पैसे द्यायचे तर देऊ बा, मी जिवंत आहे तोपर्यंत देऊन टाकीन तुझे पैसे, एवढं काय घाबरायचं आहे शेतकऱ्यांनी बी.
बरोबर.
तर माझी सर्व शेतकऱ्यांना अशीच विनंती आहे की कर्जाला मात्र तुम्ही घाबरू नका. ज्याच्या डोक्यावर कर्ज तोच खरा मर्द.
अच्छा अच्छा.
कर्जाला अजिबात घाबरू नका आणि आत्महत्या हा पर्याय तुम्ही घेऊच नका, हा पर्यायच नाहीये.
कर्ज कर्ज असणं जसं सांगितलं ते मर्द आहे, हा एका पिक्चरचा डायलॉग आहे, तो तू मनावर घेऊ नका. तर कर्ज नसलेलं चांगलं. आणि कर्ज शेतीतून, रासायनिक शेतीमध्ये जे आपण करतो, नांगाट करतो, सगळ्या गोष्टी करतो, सगळ्या गोष्टी करतो आणि त्याच्यामधून जे काही आपलं पीक, आता बाजू शेतीमध्ये जर आपण गेलो आणि जर उकरलं तर नक्कीच ते जसं म्हणतात तसं त्यात गांडूळ नसतील, ते आपण चेकच करू ना.
हो, पण तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही उकरान ते.
चला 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 चला. आणि जाता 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 या, तर जाता जाता आपण बघतच जाऊ.
आता इथं जसं या
यांची सगळी लागवड आहे, यामध्ये अजूनही गवत दिसतंय जे काही आता औषध मारल्यानंतर निघून जाईल.
हे बघ,
क्षेत्रामध्ये जाऊ, त्याच्यामध्ये तुम्हाला गांडूळ असणं म्हणजे जमीन चांगली असणं आणि तिचं फुल टिकणं आपण म्हणू शकतो. आता इथे त्याला खायला काहीच नाहीये असं असं गृहीत धरता येईल आपल्याला. आणि याच्यामध्ये आपण आता इथं उकरलं तर एकही गांडूळ याच्यामध्ये नाही, एकही गांडूळ नाही याच्यामध्ये. जे काही ते आता अगोदरच म्हणले होते, जे अगोदरच ते म्हणले होते की याच्यामध्ये तुम्हाला गांडूळ सापडणार नाही, कारण की याच्यामध्ये त्यांचं मत असं आहे की ती मशागत झालेली आहे, मशागत झाल्यानंतर गांडूळ इथं लवकर येणार नाही. आणि ते खरी गोष्ट यामध्ये आपल्याला दिसून येते. किती जरी हात फिरवला तरी यामध्ये तुम्हाला कॅमेऱ्यातही दिसेल आणि मीही सांगतो की याच्यामध्ये गांडूळ आहे का, तर याच्यामध्ये गांडूळ खरं सापडला नाही.
नाहीच आहे.
तर ही शेती आहे पारंपरिक आपली शेती आणि बांधाच्या
आणि पिवळी पण दिसू राहिली ना, इथून बघा ना तुम्ही, इथून बघा, ही मका पिवळी दिसती आणि काळी दिसते, दिसते ना याच्यातून दिसते का?
हा, आणि याच्यामध्ये ठिबक केलेलं आहे. या क्षेत्रामध्ये नांगट आणलेली आहे, मोगडा आणलेला आहे, रोटा आणलेला आहे, मग इथं नळी टाकलेली आहे, नळी टाकून इथं बेड आपल्या लागवड झालेली आहे.
याच्यात ठिबक. हा
या क्षेत्रामध्ये शेतकरी काहीच नाही केलं, पाऊस पाणी पडला, गवत उगलं, याच्यामध्ये तणनाशक घेतलं, तणनाशक घेतल्यानंतर खुंट तशीच आहे, नळी सरळ केली आणि याच्यामध्ये सरळ सरळ मक्का जी आहे ती टोकन यंत्राने लावून घेतली, या व्यतिरिक्त काही केलं नाही आणि ते आता सध्या आबाद आहे. तर नक्कीच आपण हे जे या इकडे बघ, तर आपण हा प्रयोग जो मुद्दाम दाखवला तर तो दाखवण्याचंच काम असं होतं की तुम्हाला हे लक्षात यावं की काय खरं शेती हे जी करतात ती खरी आहे की खोटी आहे, गांडूळ होतात म्हणला तर ते खरं आहेत, गांडूळ निघतात का, हे आपण क्रॉस चेक करण्यासाठी आज आलेलो आहे. जे की तुमचे माझे प्रश्न भरपूर काही तुम्ही कमेंटला लिहिलेले होते. मला असं वाटतं की कमेंटला सगळ्याचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सुद्धा समर्पक उत्तर दिले, जे त्यांच्या कामातून दिले. त्यांना नुसतं सांगितलं नाही तर त्यांनी दाखवलं की माझ्या शेतीमध्ये काय बदल झालेले आहे, काय गांडूळ आलेले आहे, प्रत्येक ठिकाणी कशा लेंड्या आहेत. ह्या ज्या लेंड्या आपल्याला दिसतात हे सगळ्या गांडुळाचे लेंडे आणि तुमचं खत म्हणजे काय तर हे गांडूळ आहे. हे जे लेंड्या दिसतात तर ह्या ज्या लेंड्या आहेत याच्यामध्ये आता सगळे अमिनो ऍसिड असेल, फॉलिक ऍसिड असेल, सगळे तुमचे सगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य असणारं ही माती आहे आणि ही माती त्याच्या पोटामधून बाहेर आलेली आहे. तर गांडूळ शेती हे फार गरजेची आहे आणि हे त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर भाऊ फार चांगला हे काय जागे जागेवर आहेत,
जागा म्हणजे प्रत्येक ठिकाणी ते असं काही नाही की ते शोधून हे करायचं.
तर त्यांनी फार चांगला एक प्रयोग आपल्या समोर मांडला, तर त्याबद्दल आपण त्यांचे धन्यवाद देऊ. एक चांगली शेती त्यांनी आपल्याला दाखवली, एक प्रयोग पद्धती त्यांनी आपल्याला दाखवली. तुमचं मत असेल अजून पुढच्या 15 दिवसाला मी या ठिकाणी येईल. माझा आणि यांचं अंतर माझ्या मते काहीतरी 125-150 किलोमीटरचं येईल, तर बऱ्यापैकी जाणं येणं होतं. पण तुम्ही जर म्हणत असाल तर नक्कीच या प्लॉटमध्ये पुन्हा एकदा याचा व्हिडिओ तयार करू आणि आपल्याला दाखवू आणि शेवटपर्यंत दाखवू. तुम्ही जर म्हणत असाल तर याचं उत्पन्न सुद्धा या प्लॉटचं दाखवू. बाजू या शेतकऱ्याची मुलाखत सुद्धा आपण घेतलेली आहे, ती सुद्धा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, जे की तुम्ही बघू शकता. तर भाऊ फार चांगली माहिती दिली त्याबद्दल आपलं धन्यवाद. आपलं एकदा नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर नक्की सांगा.
मी रावसाहेब दगडू मोरे, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि माझा मोबाईल नंबर आहे 7499482922.
तर भाऊचे आपण धन्यवाद देऊ, त्यांच्या पिकांना शुभेच्छा देऊ, त्यांच्या गांडुळाला शुभेच्छा देऊ. ते गांडुळे फार त्यांच्या आवडीचे आहेत. ते म्हणतात अरे उन्हानं खराब होतात ते लगेच मध्ये टाका, एवढी काळजी ते त्या गांडुळाची करतात. आणि त्याचंच महत्व म्हणजे या जमिनीचं फुल टिकून आहे आणि त्यांचं उत्पन्न चांगलं वाढलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. काही प्रश्न विचारायचे राहिले असतील ते तुमच्या मनात असतील ते नक्कीच लिहा, म्हणजे आपण त्यांच्या पुढच्या वेळेस परत गरज पडली तर त्यांचा व्हिडिओ करू आणि त्यांच्यातून उत्तर सुद्धा घेऊ. तर सर्वांना त्यांचे धन्यवाद देऊ, त्यांना शुभेच्छा देऊ. धन्यवाद भाऊ. राम राम.
राम राम.
राम राम.
राम राम.